कस काय?
कुठं ठेवूया?
सर माग रे. सरक माग, सरक माग, सरक माग, सरक माग, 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 माग. ते पुरतंय का बघ इकडे ये आधी. नाही ना वागा, नाही ना वागा, नाही ना वागा.
पुरलं पुरतंय की पुरतंय पुरतंय.
कसं पुरायचं? नाही, त्या कुटीला पुरलं पाहिजे.
आहे ना तोरा.
बरं राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
राहू दे, फिरून इकडं नुसतं राहू दे. फिरून फिरून.
ते काय रेस पाडायला लागलात काय?
अरेच नाही, वैरण वडीत पलीकडे वडीत नाही म्हणून बैल.
शाळेतला कासरा घे.
मी म्हणते रेस पाडायला.
बैल वैरण पलीकडे वडीत नाही म्हणून.
मग काय काय काय
तिथे कासरा आहे ते गुंडाळाला बघ त्यो खाली. त्यो
हे काय?
दुसरा नाही काय?
घ्या ना कोणता तरी भागवायचं.
हे काय बघा.
हा हा हा.
हे देऊ का? हे देऊ का?
बरं दे आता तोर मी हुडकून लावतो.
हे देऊ का?
दुसरं एक होतं ना बनवलेलं कासरी
हे देऊ का?
अगोनी लावलेली म्हणे, का म्हणतच करायली त्याच्या खाली बघा ना.
हे
कुठं का अलीकडे टाकते, अलीकडे टाक सोडून.
ना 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 ना.
आणि तिथं बघ बुटापाशी खाली.
मला हुडकू दे आधी, काहीच हुडकत नाही. या गमजा तुमच्या खांद्यावरला मालक असं कमी ठेवलाय.
सापडतंय का नाही? सापडतंय का नाही?
हे का?
नाही आता दे इकडे कसलं तरी मी बनवून.
नाही नाही नाही.
हे देऊ का? कासरे बनवा आता. ठेवू का आता इथे? एका जागेवर हिच काढलेला गोळा करावा लागतो ना आपल्याला, हे का नाही प्रीतम?
नाही हो ना.
हा मी हेच काटा, हेच काटा.
नाही नाही, ते काय हिच काढलेल्या जागेवर केलं की.
शे हेच काढून टाकीत बघा. मी सांगायला लागले हे भाऊजी तरी हेच काढून टाकी.
होय होय र, लेकरला काम वाढतोस का काय तू?
नीट ठेवलं त्या देखो नीट ठेवलंय.
बघा ना
नको नाही. अरे आणा वय ते मला जाऊन कोंबडा आणा, पुन्हा कोंबडा नाही भेटत.
पाणी आलं.
आलं पाणी भरायला लागलं नाही ना प्रीतम पुरू लागायला आज सोबत.
राहू दे रे, लावले उगा पाणी. हो आणलंय उगा थांब पाणी
हा ताण घ्यायचं नाही, हे करू नका नका.
चांगलं
भाऊजी भाऊजी धरा ना.
तेच करू नको बाबा, ठेव ना ते खाली. ते गिलास नाही का तिकडं?
ना.
गिलास नाही आता तिकडं, गिलास गिलास नाही आता तिला धर, गिलास घ्या आता.
गिलास न्या ना मग ते.
त्यांनी वैरण मदत किती टोपीमध्ये. आपली वैरण भिजायच्या आधी संपती आहे. आपली वैरण भिजायच्या आधीच संपती आहे.
आणावं लागेल वरून आता.
बघा ही आपली वैरण होय, भिजायच्या आधी संपती आपली वैरण. तर
आपल्याला आणावं लागतं उद्या 200 रुपयाची.
आज का आणावं लागते? सगळे चपडा चिपडा टाकले ते सगळे चिपडा चिपडा हे करायला झाले बाजूला. जा गुन्हेला तिकडे ठेवलं होतं तर करमायलाच नव्हतं. चल बरं, काय काय केलंय खायला बघितलं सोनबाईनं.
नाही कासरा.
अयो, काय खेळ केलं का? कुठं आहेत? काय करायला?
आम्ही होय मोबाईल बघायला.
आ, काय बघायला?
मोबाईल.
काय काय करता? सापडलं का आम्हाला? तर नाही सापडायला, तुम्हाला सापडत का बघा. सापडलं का? कुठं तुला ध्यानात आणा ना.
राहू दे, काय ध्यानात आणायचं आता. उगाच बनवायचं एक आता.
दोन आहेत का एक आहे ते?
दोन. ते बैलगाडीला लावाय बांधले तर.
कोणत्या बैलगाडीला बांधायला?
हे प्रत्येक बैलाला एक कासरा मध्ये बांधायला ओढून.
का मग?
भरलेल्या गाडीला.
का मग काय लावायचं?
बाहेर पडायला, बाहेर पडायला म्हणा.
कोणता कासरा?
ते हे ते गाडीला लावला, आता हे दोन कासरे तुकडे केले.
मला सोडून बांधायला होय.
हम्म.
आता ते एखादा घ्या की मग.
ते ट्रॅक्टर लावलाय ना.
लावलं का त्याला?
हा.
ते तिकडे सोडून घेते ना लगेच. टाइम नाही लागत. तुम्ही काय करायला लागलात? मला बी शिकवा बरं. मला बी शिकवा जातं, काय काय करतात ते.
चार द्यायले चार.
कसा कसा चार देतात बरं तुम्ही? बघू द्या तरी. हे हे आधी ते अय पुरी, हे बघ, हे बंद तुझ्या टोपीचा स्वेटरचा. राहू द्या, नाही त्याला लाव, म्हणजे सकाळ सकाळ बांधा येतो या. ठीक होय. हा, धरा बघ. जपून ठेव बघ, तुला विचारेन, तुझ्या टोपीला दिसला पाहिजे दुसऱ्या बारीचा. मला बी शिकव, मी बी करते. चार कसं मोडपायचं?
गॅस करायचा.
आता उकलून टाकायचं काय?
उचलायचं सगळं.
हा, उकलून सगळं उकलून टाकायचं.
नाही, बस बस, ए बा, इतकं मोठं असतंय काय?
काय एक तर निघले फक्त.
इथवर इथवर असतं.
शिकल्याशिवाय काय कुठली गोष्ट येत ना. माणूस माईच्या पोटात शिकत नसते, माहिती का?
हम्म.
बस का?
बस बस, राहू दे.
आता काय करू?
आता पदर घालायचं.
हा.
पदर घालायचा आता, एक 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 एक.
असं? एवढं?
हा.
एवढं ठेवायचं का?
एवढं बस. एक आड एक आड पदर घालायचा.
आता इकडून घेऊ का?
हम्म. त्याच्यात पदर घालायचा.
वरून का इकडून? का इकडून?
पुढं.
हा बघा, आला. आता पुन्हा ह्याच्यात.
हम्म. एक आड करा.
हो का?
हम्म.
तुमच्यासारखा या पाहिजे मला.
बघू दे, इकडं बघू दे ना. करशील पोटाना.
ए, हे काय हे? हे हे आता हे इथं.
एक साईडला आला पाहिजे का?
हे का हे?
हम्म.
हे बघा.
हम्म, हम्म.
आलं का? आता हे तीन तर झाले, आता हे डबल अजून काय?
हम्म.
हे डबल ह्याच्यात, ह्याच्यात पुढच्या ह्याच्यात.
हम्म. हा, पुढचं. एक आड एक कर आता.
काय बघा, शिकले मी. काय लगे शिकायला गोष्ट लागते का हो? काय माणूस काय माईच्या पोटा शिकत का? या बापा,
झालं.
तुमचा चांगला येतो का माझ्या चांगला येतो ते आडा भाऊ? मी लय किलोमीटर लांब केलं टाकलंय बघा ते. पण एक सोडायचे ना, एक सोडायचे ना, नाही तर मी सोडीन चार पाच चार पाच.
किलोमीटर ना. असं आला पाहिजे असं.
हा
ठीक आहे.
बघा जमलं का तुम्ही केल्यावर?
आणि इकडे इकडे बघू दे ना. चढ चल किती चल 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 चल. असं असतं काय गेलं 15 किलोमीटर एकदा.
कसं असतंय? तुम्हीच मला ते एक आड एक आड पुन्हा मग नाही तर काय
कसं असतंय काय? हे कुठून इथं आणला, इथं घालायचं ते.
तिथंच मला होती की तुम्हाला का नाही नाही एक आड म्हणून सोडून. मग तुम्ही जसं सांगितलं तसंच वाट धरली होती ना मग.
एकाड एकाड नाही.
आहे का ते बरोबर पहिला?
इथं घालायचं लगेच. हम्म.
तुमचं कसं आलंय? लय भारी अरे का
भारी नाही काय? हम्म? भारी नाही.
दाव खेळायला चांगले आहे मला. दाव खेळायला खेळू का?
नगाई बाबा, राहू दे.
का
राहू दे, राहू दे, राहू दे. किती लांब केलं सर? इतकं लांब असतं.
तुम्हीच म्हणला उकल उकल. आता हे काय केलं तर निघत नाही. थोडा तिकडे बघू दे, एका झटक्यात तर निघत नाही.
ट्रॅक्टरला ओढत निघत नाही तर तू लागली सांगायला. भारा उचलत त्याच्यावर किर्यांचा.
नाही ट्रॅक्टर नाही, माणूस आहे बस उचली ती का नाही बघा.
किर्यांचा भारा उचलत आहे. तो कुठून आली?
त्याच्यामुळे तेवढं लांब सोडलंय मी माहिती का? जाऊ द्या. हे कशाला केलं
ते कासरा केला बैलाला आता.
आता? हे तोडलंय ते केलंय, ते लांब का कासरा होता, ते लांब का कोणता केलाय
ते सगळ्याला कासरे लावले तर ह्या दोघाला नव्हता म्हणून नाही जाणार. ते जुने कासरे नाहीत ना त्यांना.
असला बारकोसा बारकोसा कासरा
बारका नाही, गाडीवरला कासरा.
गाडीवर कचरा
गाडीवर कासरा लावायला, गाडी न्यायला.
गाडी नाही येणार म्हणजे
बैलावर गाडी नवीन असल्याच करायला उठीतून डोसक्याला ताण देऊ नको.
<laughs> गाडीवर तरी कसला कासरा न्यायचा बरे.
बैलगाडीवर नव्हे का कासरा बैलाला आकडायला?
मग हे इतकं असतो काय?
इतका नाही.
हे इतकं असतो.
इतकं आहे का ते?
हम्म हे बघा हे काय कुठे जातोय?
15 किलोमीटर लांब आहे ना तो. फेक ना तिकडं कुठं जाते ते? कुठं जाते?
इतकं असतो काय? इतकं पुरत नाही हे का?
त्याला आगोंडी लावायची अजून. आगोंडी लावायची हातवर.
का म्हणलं इतकं असतोय? त्यांच्या कासरे लय लांब लांब दिसत होते. किती झालं रो?